सर्वप्रथम महात्मा गांधी जयंती व लालबहादूर शास्त्री जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा. मी गांधीजीबद्दल एक थोडक्यातच माहिती देणार आहे. जीवन जगले देशासाठी, जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. <clears throat> महात्मा गांधीजी 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरात राज्यात पोरबंदर या गावी त्यांचा जन्म झाला. <clears throat> त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी व आईचे नाव पुतळाबाई होते. <clears throat> लोक त्यांना, गांधीजींना प्रेमाने बापू या नावाने, उपाधीने बोलत असे. महात्मा गांधी भारत माता स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी मोलाचे योगदान केले. त्यांनी मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी दांडी यात्रा काढली. त्यांनी करो या मरो घोषणेने संपूर्ण भारत देश ढवळून निघाला होता. महात्मा गांधीजींचा 2 ऑक्टोबर हा जन्मदिवस विश्व अहिंसा दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. 30 जानेवारी 1948 रोजी त्यांचा मृत्यू झाला. आणि थोडे त्यांचं भजन महात्मा गांधींचं. रघुपती राघव राजा राम,
पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
ईश्वर
अल्लाह तेरो नाम, ईश्वर अल्लाह तेरे नाम.
रघुपती राघव
राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव
राजा राम, पतित पावन सीताराम.
सबको सन्मति दे भगवान, सबको सन्मति दे भगवान. मी माझे भाषण इथंच पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत.